मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मानची पहिली बातमी. मित्रांसमवेत थायलंड येथे फिरायला गेलेल्या सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील दोघांनी थायलंडमध्ये बीचवर एका परदेशी तरुणीवर अत्याचार केल्याची घटना घडली आहे. विजय घोरपडे, राहुल भोईटे अशी संशयितांची नावे आहेत. हे दोघेही व्यावसायिक असून थायलंड पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. विजय आणि राहुल हे दोघे मित्रांसमवेत थायलंडमध्ये फिरण्यासाठी गेले होते. थायलंडमध्ये चौदा मार्च रोजी लारिन बीचवर फुलमून पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी परदेशी तरुणी तिच्या मित्रांसोबत आली होती. ही पार्टी पहाटेपर्यंत सुरू होती. पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास संशयित दोघांनी तिला बीचवरील एका खडकावर नेऊन तिच्यावर अत्याचार केला. यानंतर हे दोघेही कोह फांगान जिल्ह्यातील गाव क्रमांक एक मधील बंगल्यावर निघून गेले. अत्याचार झाल्यानंतर परदेशी तरुणी शुद्धीत नव्हती, त्यामुळे पोलिसांनी ही घटना उघडकीस आल्यानंतर त्यांचा तपास सुरू केला. कोह फांगान पोलीस स्टेशनच्या अधीक्षकांनी सुरुवातीला रिन बीचवरील सीसीटीव्ही फुटेज तपासले. गुन्ह्याच्या ठिकाणावरून पळून जाणाऱ्या दोन संशयित भारतीय पुरुषांची पोलिसांनी ओळख पटवली. सोळा मार्चला पीडित तरुणी शुद्धीवर आली, त्यावेळी पोलिसांनी दोघा संशयितांना परत चौकशीसाठी बोलावून घेतले. पीडित तरुणीने त्या दोघांची ओळख पटवली. हिंसेचा वापर करून पीडितेवर अत्याचार केल्याप्रकरणी या दोघांना थायलंड पोलिसांनी अटक केली आहे, असं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितल्याचं बँकॉक पोस्टनं आपल्या वृत्तात म्हटलंय. मान चौफेर न्यूज.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.